दिल्लीतील जिल्हा न्यायालयाने अलीकडेच वकील मेहमूद प्राचा यांनी दाखल केलेली याचिका फेटाळून लावली, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा दोन हजार एकोणीसचा अयोध्या निकाल रद्दबातल घोषित करण्याची मागणी करण्यात आली होती. या मुद्द्यावरील त्यांचा खटला फेटाळण्याच्या दिवाणी न्यायालयाच्या आदेशाला जिल्हा न्यायालयासमोर प्राचा यांनी केलेल्या याचिकेत आव्हान देण्यात आले. प्राचा यांनी असा दावा केला की भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, या खटल्याचा निर्णय देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठावरील पाच न्यायाधीशांपैकी एक, यांनी गेल्या वर्षी एका भाषणात कबूल केले होते की अयोध्या निकाल हा भगवान श्रीराम लाला विराजमान यांनी दिलेल्या उपायानुसार देण्यात आला होता, जो अयोध्या टायटल वादातील एक वादी होते. पटियाला हाऊस न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश धर्मेंद्र राणा यांनी प्राचा यांचा खटला निरर्थक, चुकीचा आणि न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर असल्याचे मत मांडले. न्यायालयाने प्राचा यांना सहा लाख रुपयांचा दंडही ठोठावला, ज्यामुळे त्यांना ट्रायल कोर्टाने दिलेला एक लाख रुपयांचा दंड वाढला. स्पष्टपणे, एलडी ट्रायल कोर्टाने लादलेला खर्च प्रतिबंधक परिणामाचे उद्दिष्ट साध्य करण्यात अपयशी ठरला आहे. म्हणून माझे असे मत आहे की फालतू आणि विलासी खटल्यांच्या धोक्याला प्रभावीपणे आळा घालण्यासाठी इच्छित निकाल मिळविण्यासाठी खर्चाची रक्कम योग्यरित्या वाढवणे आवश्यक आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. उल्लेखनीय म्हणजे त्यांच्या भाषणात, ज्याचा इंग्रजी अनुवाद न्यायालयाच्या आदेशात उपलब्ध करून देण्यात आला होता, न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी रामलल्लाचा उल्लेख केला नाही, तर अयोध्या प्रकरणात तोडगा काढण्यासाठी त्यांनी देवाकडे प्रार्थना केल्याचे सांगितले. प्राचा हे एक प्रॅक्टिसिंग वकील आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसचा अयोध्या निकाल रद्दबातल घोषित करण्यासाठी दिवाणी खटला दाखल केला होता. त्यांनी या प्रकरणाचा नवीन निर्णय घेण्याचे निर्देश मागितले होते. त्यांनी जवळचे मित्र dhananjay chandrachud, माजी सरन्यायाधीश, यांच्यामार्फत श्री रामलल्ला विराजमान यांना त्यांच्या दाव्यात प्रतिवादी बनवले. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ट्रायल कोर्टाने त्याची याचिका फेटाळून लावली आणि प्रक्रियेचा गैरवापर केल्याबद्दल एक लाख रुपयांचा दंड ठोठावला. प्राचाने जिल्हा न्यायालयात या आदेशाला आव्हान दिले. पूर्णांक अठरा शतांश ऑक्टोबर रोजी दिलेल्या निकालात जिल्हा न्यायाधीश राणा यांनी अयोध्या निकाल आणि माजी सरन्यायाधीशांच्या भाषणातील उतारे पुनरुत्पादित केले, असा निष्कर्ष काढला की चंद्रचूड यांनी देवासमोर प्रार्थना करणे हा जो संदर्भ दिला तो आध्यात्मिक प्रतिबिंब होता, पक्षपात किंवा बाह्य हस्तक्षेपाची कबुली नव्हता. अपीलकर्ता प्राचा यांनी न्यायालयासमोर खटला चालवणारे सर्वोच्च देव आणि न्यायिक व्यक्तिमत्व यांच्यातील सूक्ष्म फरक चुकवला आहे असे दिसते. कदाचित कायदा आणि धर्माचा गैरसमज झाल्यामुळे असे दिसते की अपीलकर्त्याने अयोध्या प्रकरणाचा निकाल पाहण्याची पर्वा केली नाही, अन्यथा त्यांच्या मनात असा गोंधळ निर्माण झाला नसता, असे न्यायालयाने नमूद केले. न्यायाधीश राणा यांनी पुढे जोर देऊन सांगितले की वैयक्तिक श्रद्धेने दैवी मार्गदर्शन मिळवणे कायद्यानुसार फसवणूक ठरू शकत नाही. म्हणूनच सर्वशक्तिमान देवाकडून मार्गदर्शन मागणे हे कायद्याने किंवा कोणत्याही धर्मात अन्याय्य फायदा मिळवण्यासाठी केलेले फसवे कृत्य म्हणून निंदा करता येणार नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. तसेच प्राचा यांचा खटला न्यायाधीश संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीद्वारे प्रतिबंधित करण्यात आला होता, जो न्यायाधीशांविरुद्ध त्यांच्या न्यायालयीन कर्तव्यांदरम्यान केलेल्या कृतींसाठी दिवाणी किंवा फौजदारी कारवाई करण्यास प्रतिबंधित करतो, असेही न्यायालयाने म्हटले आहे. शिवाय अयोध्या खटल्यातील इतर आवश्यक पक्षांची नावे न घेता प्राचा यांनी माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांना देवतेचे पुढचे मित्र म्हणून चुकीच्या पद्धतीने दोषी ठरवले होते, असेही न्यायालयाने म्हटले आहे.
शेवटी न्यायाधीश राणा यांनी निवृत्तीनंतर सार्वजनिक पदाधिकाऱ्यांना लक्ष्य करण्याच्या वाढत्या प्रवृत्तीबद्दल दुःख व्यक्त केले आणि न्यायपालिका आणि बार दोघांनाही अशा दुर्भावनापूर्ण आणि द्वेषपूर्ण हल्ल्यांविरुद्ध पहारेकरी म्हणून काम करण्याचे आवाहन केले. जेव्हा संरक्षक स्वतःच शिकारी बनतो, तेव्हा परिस्थिती त्रासदायक बनते. या प्रकरणात अपीलकर्त्याने, एक वरिष्ठ वकील असूनही, जर्सीचा चुकीचा रंग निवडण्याचा पर्याय निवडला आहे. निराकरणात सहभागी होण्याऐवजी त्याने समस्या वाढवण्याचा पर्याय निवडला आहे. येथे अपीलकर्त्याने केवळ खोटा आणि फालतू खटला दाखल केला नाही, तर एक पूर्णपणे विलासी आणि फालतू अपील देखील दाखल केले आहे, असे न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. म्हणून प्राचाचा दावा फेटाळण्याचा ट्रायल कोर्टाचा आदेश कायम ठेवला आणि त्याच्यावर लावण्यात आलेला दंड इंडियन रुपी सहा लाखांपर्यंत वाढवला.
अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आजच आमच्या Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.